येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK काळे, प्रभारी मॅनेजर AR Tamboli व सर्व संचालक मंडळ. सुंदर माझा दवाखाना या स्वच्छता मोहीम सप्ताहाअंतर्गत आज यशवंत महाराज देव मामलेदार भक्त मंडळ येवला यांच्या वतीने येवला उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना चहा व फळ वाटप करून तसेच रुग्णालय व रुग्णालयाच्या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. सुंदर माझा दवाखाना या स्वच्छता मोहिमेप्रसंगी उपजिल्हा रुग्णालय येवला येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रमाकांत सोनवणे, आदी सेविका श्रीमती चंद्रात्रे, औषध निर्माण अधिकारी अरुण चव्हाण, देव मामलेदार भक्त मंडळाचे राजूभाऊ पाटोदकर, प्रयोगशाळा अधिकारी अनिल शिरसाट व थोरात, तसेच परिसेविका श्रीमती शिंदे, श्रीमती शेख, मेश्राम, राहुल भोये, राजाराम महाले, किशोर आहेर यांच्यासह रुग्णालयाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
मी डॉक्टर रमाकांत सोनवणे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय येवला. आपल्या दवाखान्यात आज स्वच्छ आपला दवाखाना या उपक्रमाअंतर्गत परमपूज्य देव मामलेदार यांच्या सेवेकरांनी आज आपल्याकडे साफ स्वच्छतेसाठी सेवा देऊन आणि रुग्णांनाही फळ वाटप करून एक प्रकारे सेवा केली आहे.
यशवंतराव महाराज देव मामलेदार माऊली भक्त परिवार येवला यांच्या वतीने उपजिल्हा रुग्णालय येवला येथे सर्व रुग्णांना बिस्किट वाटप, फळे वाटप, पाणी वाटप या परिवारातर्फे केलेले आहे. त्याचप्रमाणे सुंदर माझा दवाखाना या अंतर्गत संपूर्ण परिसर स्वच्छता असेल किंवा गार्डन स्वच्छता असेल, यासाठी सर्व परिवाराने जे मदत केली.
देव मामलेदार सेवाभावी संस्था या संस्थेला आज येवला शासकीय रुग्णालयामध्ये सेवा करण्याची आम्हाला संबंधितांनी जी सेवा उपलब्ध करून दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार प्रकट करतो आणि आमच्या संस्थेच्या मार्फत गरजूंना आत्तापर्यंत कायम मदतच केली गेलेली आहे आणि आजही स्वच्छतेचा आम्ही जवळजवळ बराच प्रयत्न केला. श्री सोनवणे साहेब आणि त्यांचे सहकारी चव्हाण साहेब आणि चंद्राताई साहेब यांच्या बरीच मदत झाली. शिरसाट साहेब यांची बराच मदत झालेली आहे.
सद्गुरू श्री देव मामलेदार महाराज माऊली यांच्या भक्त परिवाराने आज उपजिल्हा रुग्णालय येवला येथे सुंदर माझा दवाखाना या अंतर्गत जी काही स्वच्छता मोहीम राबवून इथे गवत वगैरे काढण्याचं आम्हाला जी मदत केली त्याबद्दल उपजिल्हा रुग्णालयातर्फे मी सर्व भक्त परिवाराचे आभार मानते.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.